ते बघा दूध वरती येत आहे की. शास्त्रात मान्यताच आहे की दूध वरती यावं. का विश्वास कमजोर. मडकं तापायला वेळ लागला ना, त्याच्यामुळे मातीच्या काड्यांचा वापर करायला लागला. जय सप्तशृंगी माता की जय. Aai Bhagvati श्री सप्तशृंगी माता की जय. अंबेचा उदो उदो उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका राज राजेश्वरी बोल अंबा माता की जय. बघा दूध उतू गेलं की. रथसप्तमीचं हे खरी महत्त्व आहे. चुलीवरती दूध उतू जावं. गॅसवरती काय नाही केलं कारण आहे ना आपल्याकडे चूल.